नमस्ते, मी जावेद लुलानिया, पालघरचा एक नागरिक. 14 तारीख म्हणजे 15 तारीख रात्रीला हा रोड बनवला गेलेला होता, आपण व्हिडिओमध्ये बघितला होता. 2 दिवसात एक मोठा काम इकडे नगर परिषदनी केला. लाखो रुपयांचा बिल पास करून घेणार ते एवढा दाखवून. कॉन्ट्रॅक्टरनी कसा काम केला आपल्यासमोर आहे, आपण बघू शकता. हे बघा, हे त्यांनी इकडे पूर्ण रिपेअर केला होता. हे बघा, हे बघा, मेन रोड आहे. आमचे मित्र आहे प्रीतम राऊत, ते नेहमी झाडाबद्दल, झाडा लावा, झाडा उगवा, रस्त्यावर खड्डे वगैरे दाखवत येतात. माझे मित्र आहे. आपण बघू शकतो की हे तिवारी कंपाऊंड आहे इकडे. नगरसेवकांनी ॲडव्होकेट सुरेंद्र तिवारी, तिवारी नावाने हा चाळ आहे इकडे आणि रसम हॉटेल आहे बाजूला, समोर लायन्स क्लब आहे. या रस्त्याची परिस्थिती आपण बघू शकतो. 2 दिवसा अगोदरच हे रस्ता रिपेअरिंग केला होता. कॉन्क्रिटीकरणची गाडी आपण बघू शकत होते, मी ज्या व्हिडिओमध्ये टाकली होती. आज या पालघरची परिस्थिती आपण तुमच्या समोर आहे. 16 तारीख आहे. काय आम्ही तुम्हाला तास दाखवू, किती तासात हे कॉन्क्रिटीकरण धुवून गेलेलं आहे. हे लोकांनी फांदी टाकली होती रस्त्यावर, त्यावेळी एकदम ग्रीन फांदी होती. जे नगर परिषदनी ते सगळे झाड कटिंग केले होते ते टाकली होती. त्यातली एक डाळ इकडे पडली आहे. आपण त्या डाळला सुद्धा उचलून बाजूमध्ये ठेवू असं मला वाटते. कारण या डाळमुळे पण ॲक्सिडेंट होऊ शकतो.